हे गाईज, तर संक्रांतीच्या आता सध्या ऑर्डर चालू आहेत आणि तसा वेळ नाहीये, पण तुमच्यासाठी वेळ काढलाय, कारण की मला इंस्टाग्रामच्या फॅमिलीतून भरपूर मेंबर्स आपले ॲड झालेले आहेत, तर त्यांचे कॉल येतात ज्वेलरीसाठी. पण थोडासा ट्रस्ट इश्यू आहे, कारण की आता त्यांचंही बरोबर आहे की आधी आपल्याला पैसे पे करावे लागतात, मग त्यांना प्रश्न पडतो की आपलं प्रोडक्ट येईल की नाही, आपल्याला प्रोडक्ट भेटेल की नाही. आणि ग्रामीण भागातून जास्त करून फोन येतात, तर मग त्या लेडीजला खरंच म्हणजे हा हे पडतंच की आपण ऑनलाईन पैसे पे करणार आहे तर प्रोडक्ट येणार आहे. तर बिलकुल तुम्ही टेन्शन घेऊ नका, आपलं ट्रस्टेड पेज आहे, कारण की आपले पूर्ण तुम्ही यूट्यूबचे व्हिडिओ पण सर्च करू शकता, पूर्ण पाहू शकता, किंवा इंस्टाग्रामवरती पण पेज आहे कल्याणी युनिक क्रिएशन म्हणून. तर इंस्टाग्रामच्या फॅमिलीचं एवढा ट्रस्ट इश्यू येत नाही, पण आता जसं यूट्यूबची फॅमिली वाढली आहे तसं फोन करून लेडीज मला विचारतात आणि त्यांचंही बरोबर आहे, कारण की काही फेक अकाउंट्स असतात इंस्टाग्रामवरती, भरपूर फेक अकाउंट्स आहेत, त्यांचे एक्सपिरियन्स माझ्याशी शेअर करतात की आमचे पैसे वगैरे बुडलेले, असं झालेलं तसं झालेलं, असे एक्सपिरियन्स पण येतात, म्हणजे त्या मला शेअर करतात की खरंच तुमचं प्रोडक्ट आमच्यापर्यंत पोहोचेल का, किंवा गावाकडचा एरिया आहे, असे बरेच त्यांचे क्वेश्चन असतात. त्याच्यासाठी खास मी हा व्हिडिओ बनवते आहे, कारण की आता आपले काही मी पार्सल रेडी केलेले आहेत कालपासून, तर म्हटलं ते तुमच्याशी शेअर करावे, दाखवावे, जेणेकरून आपल्या यूट्यूबच्या फॅमिली मेंबरला ट्रस्ट इश्यू येणार नाही, प्रोडक्ट बाय करताना त्यांना काही क्वेश्चन पडलेले असतील तर ते सॉर्ट आउट होतील. आणि आपले रिव्ह्यू पण खूप छान आलेत, मी एका शॉर्टमध्ये रिव्ह्यू पण तुम्हाला नक्कीच दाखवेल. तर आता मी नाव वगैरे पण सांगते. ही दीपा चौधरी, स्टॉप करा जरा.
स्टार्ट.
सो हे दीपा चौधरी म्हणून बिबवेवाडीचं पुण्यातलंच पार्सल आहे. तर मी काही अजून व्यवस्थित अजून पॅक केले नाही, उठून असं दाखवू शकते. तर त्यांचा हा असा मयूरचा कॉम्बो आहे, त्याच्यामध्ये नथ वगैरे आणि हे असे त्यांचा पूर्ण सेट आहे, तुम्हाला शॉर्टमध्ये वगैरे ते पाहायला भेटेल. त्याच्यानंतर ही जी ऑर्डर आहे ही उत्तराखंडची आहे, आउट ऑफ महाराष्ट्रा. तर त्यांनी बल्क क्वांटिटीमध्ये असे इयरिंग्स बुक केलेले आहे आणि असे अकरा जोडी त्यांनी इयरिंग्स, एक डझन इयरिंग्स बुक केलेले आहेत, चंद्रा इयरिंग्स, त्यांना वाण द्यायचा होता म्हणून. तर ते वाणासाठी हे नाशिकचं पार्सल आहे आपलं. आता त्यांचा फोन नंबर वगैरे डिटेल्स देत नाही. कावेरी गयावत म्हणून त्यांचं येवल्याचं हे आहे. तर ह्यांचा पण असा मयूर सेट आहे, त्यांनी त्यांच्या मुलीसाठी आणि त्यांच्यासाठी असा छान असा कॉम्बो बुक केलेला आहे. दोन्ही पण सेम कॉम्बो बुक केलेला आहे. इकडे काही ऑर्डर्सचं प्रिपरेशन चालू आहे माझं. ही मुंबईची ऑर्डर आहे, मला आजच डिस्पॅच करायची आहे. सध्या ही मयूर चोकर वगैरे खूप ट्रेंडिंगला आहे. आणि हे दोन पार्सल मी सध्या पॅक केलेले आहेत, कारण की हे मी जिथे सर्व्हिसला देते तिथं त्यांची सर्व्हिस नव्हती, तर मला आता स्पीड पोस्टनी त्यांना पाठवावे लागेल. गावाकडचे आहेत हे पार्सल, सो तिकडे हे करावे लागेल. हे पार्सल आहे अंबेजोगाई बीडमधून आहे, तर त्यांचाही असा मोत्याचा पूर्ण सेट आहे.
मंगळसूत्र, चोकर्स वगैरे ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यात इन्क्लुडेड आहे. झुमका नथ, इयरिंग्स वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आहे. त्याच्यानंतर दुसरं पार्सल एक नथचं आहे. ही मुंबईची ऑर्डर आहे त्यांची. ही अशी छोटीशी क्यूटशी त्यांनी अशी नथ बनवलेली आहे. दुसरं पार्सल आहे आपलं प्रियंका हजवे म्हणून सांगलीवरनं आहे, खानापूर. आता हा पण गावाकडचा एरिया आहे, तर मी ही स्पीड पोस्टच करेल. त्यांचं असं छान असं मंगळसूत्र आहे. तर ह्या सगळ्या संक्रांतीच्या ऑर्डर्स आहेत आणि शक्यतो आता मी रात्री जागून ह्या कंप्लीट करते कारण की त्यांना वेळेत पोहोचणं गरजेचं आहे. तर ही नेमनत आहे अजित म्हणून. तर ही पण ही कुठली आहे, पुण्याचीच ऑर्डर आहे ही दौंडची. तर त्यांनाही संक्रांतीसाठी पाहिजे नेमनत त्यांनी ऑर्डर केलेली आहे. तर ही पूनम सुरवसे म्हणून पुण्यातलीच ऑर्डर आहे, निघोजमधली. तर त्यांनी हे ऑर्डर केलेली आहे ही अशी झुमका नथ, गोल्डन झुमका नथ. ओके. त्याच्यानंतर हे मंगळसूत्र, चोकर्स वगैरे डॉक्टर मानसी पाटील ह्या पण पुण्यातल्याच आहेत, वारजे एरियातल्या. तर त्यांनी असं चंद्राचं मंगळसूत्र हे केलेलं आहे, बुक केलेलं आहे. सो मला अजून व्यवस्थित पॅक करायचं आहे, तर मी नक्कीच ते अजून व्यवस्थित पॅक करणार आहे. तर ह्या छान अशा कर्नाटकाच्या ऑर्डर्स आहेत. तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल की त्या मॅडमने आधी दोन नथ, दोन ते तीन नथ घेतलेल्या. सो त्यांना त्या खूप आवडल्या आणि त्यांनी परत ह्या पाच नथ मागवलेल्या आहेत. दुसरं ऑर्डर आहे जयश्री भोयार म्हणून, महाराष्ट्र नाशिक नियर काय आहे त्यांचा ॲड्रेस. तर त्यांचा हा चंद्रा सेट आहे. हे पण मला पॅक करायचं आहे अजून. सो मी फक्त असंच दाखवते कारण की अजून माझी पॅकिंग बाकी आहे. हे आहे महाराष्ट्र मुंबई. ह्यांची ही छोटीशी गोल्डन नथ आहे, तर ती पण आज मी डिस्पॅच करेल. त्याच्यानंतर बिडकीन बिडकीन म्हणून आहे, तर त्यांच्या ह्या दोन नथ आहेत एडी स्टोनच्या, छान अशा क्यूटशा, ज्या मी कर्नाटकाला कर्नाटकाच्या मॅडमला दिल्या होत्या. सेम त्यांनी त्याच मागवलेल्या आहेत कारण त्यांना त्या खूप आवडलेल्या. सो ह्या अजिंक्य सोनवणे म्हणून काहीतरी नाव आहे त्यांचं, तर त्यांनी मागवलेल्या आहेत. सो ह्याचं मला पॅकिंग <laughs> करायचं आहे अजून, हे मी ताटातच ठेवलेलं आहे. त्यांचा हे असा सेट आहे. हा असा पारिजातका जातक फुलाचा सेट आहे विथ इयरिंग्स विथ मयूर मंगळसूत्र वगैरे, तो पूर्ण त्यांचा कॉम्बो आहे. प्लस आता ह्यांच्या ह्याचं प्रिपरेशन मला अजून करायचं आहे, एवढ्या बाकी आहेत. सो आता संक्रांतीपर्यंत होईल की नाही सांगता येत नाही, तर तुम्हाला संक्रांतीनंतरच्या ऑर्डर्स बुक करायच्या असतील तर मग तुम्ही करू शकता. हेच सांगायचं होतं की आपले ट्रस्टेड पेज आहे म्हणून या सगळ्या तुम्हाला ऑर्डर्स दाखवल्या. तशा मी शॉर्ट्स शेअर करतेच तुमच्यासोबत, जे जे मला काही एक्सपिरियन्स येतात ते तुमच्याशी मी शेअर करतेच. आणि खरंच ट्रस्ट ठेवा, त्याच्यामुळे <laughs> फोन करून हे नका विचारू की ट्रस्टेड आहे का, पैसे पे करतो येईल का पार्सल म्हणून, असं हे नका करू, कारण की आपलं ट्रस्टेड पेज आहे आणि तुमची डिलिव्हरी व्यवस्थित व्यवस्थित तुम्हाला ज्या वेळेला हवी त्या वेळेला पोहोचेल. सो don't वरी. तर संक्रांतीला ऑर्डर करायची असेल, आता जवळची असेल तर मी घेऊ शकते, नाहीतर मग ती आता नेक्स्ट वीकला जाईल. तर अजून छान छान वेडिंगच्या वगैरे तुम्हाला ऑर्डर्स करायच्या असतील तर करू शकता. Bye, thank you, stay tune.